सर्व भाविकांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, बरेच दिवस झाले व्हिडिओ काढायला मिळाला नाही, त्याच्यामुळे मी आज वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ काढतोय. अनेक लोकांचे प्रश्न असतात, महाराज आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या. खरोखर तुम्हाला सांगतो, कधी कधी वेळ भेटत नाही मला, मी बाहेर असतो. पण आज जे पिडलेले लोक आहेत त्यांच्यासाठी आज मी आवर्जून हा व्हिडिओ काढतोय. आणि बघा कसं असतं, अनेक लोकांचे प्रश्न वेगवेगळे असतात, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने विचारत असतात, एवढ्यांचे प्रश्नाचे उत्तर देणं शक्य होत नाही, पण तरीही मी तुम्हाला त्याचं उत्तर देणार आहे. बघा, मी प्रत्येकाला सांगत आलेलो आहे, तुम्हाला ज्यावेळेस कुठल्या नातेवाईकांकडे जायचं असेल या मित्रपरिवाराकडे जायचं असेल या इतर कुठेही, तर मी प्रत्येकाला सांगत आलेलो, बाबांनो कुठे अन्न पाणी घेऊ नका, चहा पाणी घेऊ नका. कारण ह्या जगामध्ये आहे ना आता इतका स्वार्थ झाला आहे, तो कोण कोणाचं चांगलं चिंतत नाही, कोणाचं भलं व्हावं अशी कोणाचीच इच्छा नसते. म्हणून मी प्रत्येकाला सांगत आलेलो आहे, बाबा तुम्हाला वाटतं हा माझा लय जिगरी मित्र आहे, हा माझा खूप जवळचा आहे, तो अमुक आहे, पण तो कधी घात करेल याची गॅरंटी नाही. समजा जर तुमची प्रगती होत असेल तर एखाद्याला पाहवणार नाही. अशाच पद्धतीने एकाचा एक प्रश्न आहे, तर तो कुठल्या तरी एका मित्राच्या घरी गेला, त्याच्या जीवनामध्ये काय झालं त्याने तो प्रश्न मांडलेला आहे. पण व्हिडिओ पूर्ण ऐका, म्हणजे कशी तंत्रबाधा होते त्याच्यावर मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि ते पहिला तो प्रश्न त्याचा मी तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका कशी अवस्था होते. बघा बघा प्रश्न असा आहे त्याचा, प्रणाम गुरुजी सचिननाथ महाराज असं त्याने लिहिलेलं आहे. गुरुजी, आपल्या मार्गदर्शनाची मला अत्यंत गरज आहे. अनेक वर्ष प्रयत्न करूनही योग्य नोकरी मिळत नाही. शरीराने अशक्तपणा व मनाने खचल्यासारखं वाट वाटतंय. कधी अनपेक्षित वाईट विचार आणि स्वप्न येतात. कामात लक्ष लागत नाही. ही अवस्था होळीच्या दिवशी मित्राच्या घरी गेल्यानंतर सुरू झाली. तिथं एक अनोळखी व्यक्ती भेटला आणि त्यानंतर मन मन शरीरावर विचित्र ताबा असल्यासारखं वाटू लागलं. नंतर माझ्या त्या मित्राचं वर्तन बदललंय.
बदललं, त्याने माझी बदनामी केली आणि एका ज्योतिषाने सांगितलं की ओळखीच्या व्यक्तीकडून करणी झाली आहे. त्यानंतर प्रयत्न करूनही नोकरी टिकत नाही, फसवणूक होते आणि आत्मविश्वास हरवला आहे. तरीही मी धार्मिक मार्ग घेतला आहे. शिवलीला अमृत, दत्त महात्म्य, श्री गजानन विजय आदी ग्रंथांचे पारायण करत आहे आणि दर शनिवारी हनुमान मंदिरात जातो. पण अजूनही प्रश्न तोच आहे, हे सगळं कर्मफळ आहे का, करणी आहे का, की माझ्या प्रयत्नात कमी आहे? कृपया मला योग्य मार्गदर्शन करावे. आता हे तुम्हाला मी एवढं का वाचून सांगितलं? बघा, माणसाची मनस्थिती कशी असते, त्याची त्याचं काय चुकीचं नाहीये, त्याला खरोखर मार्गदर्शनाची गरज आहे, तत्वज्ञानाची गरज आहे. जर त्याला आज मार्गदर्शन नाही गेलं तर तो वन वन भटकत राहील. त्याच्यासाठी त्याला तत्वज्ञानाची खूप गरज आहे. त्याचं बघ, ज्यांनी आता हा मला प्रश्न केलाय, त्याचं मन मेन आत्म आत्मबल खर्चीकरण झालंय त्याचं, मनाची अवस्था अवस्था नीट नाहीये, त्याची स्थिती बरोबर नाहीये, मन चंचल झालंय, त्याचं जे आत्मबल आहे एकदम बोलतात ना दुर्बल झालेलं आहे. याच्यामुळं त्याला काही करूशी वाटत नाही. त्याला वाटतं मी होळीच्या दिवशी बघा, जर तो माझ्यापेक्षा लहान असेल या मोठा असेल, मी आरेतुरेवरनं काय बोलतो, मी प्रत्येक जो काही समोरचा व्यक्ती आहे त्याला मी माझं म्हणून बोलतो आणि ज्यावेळी आपण माझं म्हणून बोलतो तो आपला होतो, म्हणून मी आरेतुऱ्यावरनं बोलतोय. तर त्या व्यक्तीची अशी अवस्था झालेली आहे, तर त्याची मनस्थिती बरोबर नाही आहे आणि त्याला असं वाटतंय मी कोणाच्या घरी गेलो, मग तिथं एक व्यक्ती मला भेटला, त्यावेळेसपासून माझ्या शरीरावरती काहीतरी परिणाम व्हायला लागले, असा त्याचा तो भ्रम आहे. पण मला तरी असं जाणवतंय असं काही नाहीये. येते लक्षामध्ये, असं काही नाहीये, हा मनाचा खेळ आहे. काय घाबरू नका. आता मी स्टार्टिंगला बोललोच, व्हिडिओ चालू करायच्या वेळेस बोललो, बाबा कोणाच्या घरी चहा पाणी घेऊ नका, अमुक तमुक सांगितलं, ते एक परफेक्ट आहे, ते घ्यायचंच नाही. पण तरीही पण हा मनाचा खेळ असल्यामुळे मी सांगतोय असं काही नाहीये, कोणी तंत्रबाधा केलेली नाही अंगावरती, कोणी काही केलेलं नाही, म्हणून घाबरू नका. जर तुम्ही घाबरला तर आणखी आत्मबल खर्चीकरण तुमचं होणार. आणि कोणीही या जगामध्ये बघा, तंत्र मंत्र करणं इतकं सोपं राहिलेलं नाहीये आणि तेवढं करणं समोरच्याला पण येणं तितकंच महत्वाचं आहे. आता बोलतात ना, तंत्राच्या नावाखाली धंदा खूप मोठा चालू झालेला आहे.
आणि तुम्ही कुठल्या ज्योतिषशास्त्राकडे, कुठला जो आहे शास्त्रज्ञानी कोण असेल तो असेल, त्याच्याकडे गेले, त्यांनी सांगितलं करणी केली. बघा, असं कोणीही कोणाला करणी केलं सांगू शकत नाही, त्याला खूप मोठा अधिकार असावा लागतो. येते लक्षामध्ये. आता तुमच्यासमोर मी वेगळा युनिफॉर्म घालून बसलोय, कारण मी आता पण बाहेर आहे, आताही बाहेर आहे मी, आताही मी एका सेवेकराच्या घरी आलेलो आहे, पण आजही बाहेर आहे, कारण मी खूप भ्रमंतीवर असतो, मला वेळ भेटत नाही. पण तरीही मला आज व्हिडिओ काढायलाच पाहिजे, म्हणून तो आज व्हिडिओ मी काढतोय. माझ्याकडं ना माईक आहे ना काही काही नाही आहे, मी असाच मोबाईल धरून, साधा मोबाईल धरून व्हिडिओ काढतोय. म्हणून असं कोणाला सांगू शकत नाही, कोणी ज्योतिषशास्त्रावाल्याकडे गेलं तुझ्या करणी केले, तुझ्या अमुक केले, तुझ्या तमुक केलंय, तेवढी पात्रता पण असावी लागते. आलं लक्षामध्ये? म्हणून अशांचं ऐकायचं नाही, घाबरायचं नाही, आत्मबल मजबूत ठेवायचं. बघ, जो घाबरतो कसं असतं, जो घाबरतो त्याचीच अवस्था असते अशी होते. एक तर तुमचं शरीर पूर्ण अशक्त झालेलं आहे, तुमच्या शरीरातले घटक कमी झालेले आहेत, म्हणून रक्त चेक करा, बॉडी चेक करा, आणि जो घटक कमी झालाय ते योग्य ती गोळी डॉक्टरकडे जाऊन चालू करा, बघा एकदम तुम्हाला बरं वाटेल. अंधश्रद्धा बा-, बाळगू नका मनामध्ये, कारण की ज्यावेळेस आम्ही सांगतो ते सत्य असतं. हे शंभर टक्के काळ्या दगडीची पांढरी रेख आहे. आलं लक्षामध्ये? तसं तर काही दिसत नाही कोणी करणी बाधा केली आणि काय केलंय, तुमच्या प्रश्नावरूनच मला समजतंय. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता करू नका आणि घाबरू नका मी. आणि हे नोकरीच्या बाबतीत तुम्ही ठीक आहे, मी मार्ग घेतलाय, अमुक घेतलाय, तमुक घेतलाय, काय हरकत नाही, मार्ग घ्यायला काय हरकत नाही. नुसतं मार्ग घेऊन जमत नाही, कोणाकडनं मार्ग घेतला तो व्यक्ती किती योग्यतेचा आहे याला पण खूप महत्व आहे. कारण मार्ग द्यायला, सेवा द्यायला असे रस्तोरस्ती बसलेले आहेत, जसे आपट्याची पानं वाटतो ना, सोनं वाटतो आपण दसऱ्याच्या वेळेस, तसे आज दीक्षा वाटतायत, कोण कोण काय करते, कोण काय करते, अशी अवस्था झालेली आहे. आणि लोकही त्याच्यात फसत चाललेले आहेत. त्यांना वाटतं आम्ही कुठेतरी महायोगी हो, पण हा भ्रम आहे, असं कधीच होत नाही. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगतो, तुम्ही नामाला महत्व द्या. या युगामध्ये फक्त नाम, राम नाम, म्हणून मी प्रत्येक म्हणतो Shri Swami Samarth, Shri Swami Samarth हे नाम घ्या तुम्ही, या नामातनं तुमचा उद्धार होऊन जाईल. अहो साधं तुम्ही साडेबारा लाख जर नाम घेतलं ना Shri Swami Samarth, कोणाच्याही अंगात करणी बाधा असू द्या, ती अशीच निघून जाईल. हे चॅलेंज आहे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय. किंवा साडेबारा लाख ओम शिव गोरक्षनाथाय नमः, हा तर सगळ्यात मोठा शाबरी मंत्र आहे. हे तरी तुम्ही नाव घेतलं ना तरीही करणी बाधा अशीच निघून जाते, ती काय काढायची गरज लागत नाही. मग ते काय लिंब गंडे दोरे मोठे मोठे तोडगे आणा, पैशात तुम्हाला पाडणार, मग तुम्ही इकडं सोनं घाण ठेवू, अंगठी घाण ठेवू, काय काय घाण ठेवू, ते घाण ठेवून तुम्ही पैसे बाबाला देता आणि बाबाची मजा होते आणि तुम्हाला सजा होते.
हे या गोष्टीत भानगडीत पडू असे लय लोक फसले माझ्याकडे ना. गुरुवारच्या दिवशीच मी मठात अवेलेबल होतो. माझ्या मठ आहे पुण्यामध्ये, जुन्नर तालुक्यात डिंगोरेमध्ये, डिंगोरे गावात मठ आहे आपला. हायवे टचच आहे कल्याण नगर हायवेला. फक्त गुरुवारच्या दिवशी किती लोक असे फसलेले आहेत, त्यांना खोटं बाबांनी सांगितले, करणे केले आणि लाखो लोक लाखो रुपयांची उकळ केलेली आहे. मला आता जो ज्या व्यक्तीने मला प्रश्न केला त्याच्या मनामध्ये हेच आहे, माझ्यावर कोणतरी करणी केली आहे, त्याच्या मनात ते फिट बसलेलं आहे, त्याच्यामुळे तो घाबरलाय. पण तसं काही नाहीये, मनात भय आणायची गरज नाहीये. जर असं वाटत असेल तर मी सांगितलंय, किंवा सात पौर्णिमा अक्कलकोटच्या करा, सलग सात पौर्णिमा करायच्या, एक आरती अटेंड करायची आणि फक्त पंधरा मिनिटं बसून तिथं महाराजांचं Shri Swami Samarth नाम घ्यायचं. अहो करणे अशीच नष्ट होऊन जाईल. लोकांना वाटतं असं कुठं होतं का? अरे बाबांनो, त्यांच्यापेक्षा तुम्ही मोठे आहेत का? आम्ही त्यांच्या जीवावर लोकांना मार्गदर्शन करतो, आम्ही त्यांच्या त्यांचंच नाम लोकांना देतो आणि लोकांचा उद्धारही आणि भलं पण होते. आणि हे भंगार अंगार बाबा आहेत ना, काही लोकांना फसवतात. आलं लक्षामध्ये? काही घाबरायचं का? भविष्य कोणी अहो नाकापासून केसापर्यंत आम्ही पण सांगू शकतो. त्या भविष्याला महत्व देऊ नका. त्याच्या पुढची स्टेप आहे ना, महात्म्याची लेप पुढची वेगळी स्टेप असते, ती ती अवस्था वेगळी असते, भाव अवस्था, समाधी अवस्था, ती हे नॉर्मल आहे. हे एखादा मन कावड्या पण सांगू शकतो. आलं लक्षात? याला महत्व देऊ नका भविष्य भविष्याला. ते भविष्य काय, उद्या आम्ही सांगू तुझा मृत्यू कधी, तू कधी मरणार, कधी जगणार, याला काय महत्व द्यायचं नाही. तुम्ही नामाला महत्व द्या. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. म्हणून पहिलं मनातलं भय काढा. आणि तुमचे शरीर अशक्त झालेलं आहे, शरीरात ताकद नाही राहिली, त्याच्यामुळं काही करूशी वाटत नाही, कारण हा नाशवंत देह आहे. याला स्थूल शरीर असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हे स्थूल शरीर बघा, याला जडत्व येणार, काय ना काय दुखणार, काय ना काय शरीरातले घटक कमी होणार, कुठं हात दुखणार, पाटण दुखणार, पोट दुखणार, डोकं दुखणार, अनेक त्रास होणार, चक्कर येणार, सगळ्या गोष्टी होतात माणसाला, कारण हा नाशवंत देह आहे. मग लोकांना काय वाटतं, अरे कोणीतरी माझ्यावर करणी केली, बरंच होत नाही मी. अहो आता डॉक्टर तरी कुठं धड राहिलेत, शंभर हेलपाडे मारा लागतात तरी माणूस बरा होत नाही. नुसत्या गोळ्या बिस बिस्किटं घ्या, खा आणि मारा उलटी पालटी होऊन, तरी फरक पडत नाही. आता गोळ्या पण डुप्लिकेट यायला लागल्या. कशी माणसं ब-, बरी होतील आणि कसं माणसांना सुख मिळेल, याच्यात माणूस कसा बाहेर पडेल? नाहीच पडू शकत. कारण की एकदा गेल्यावर एकदा फरक पडला तर परत कोण जाणार डॉक्टरकडे? मग शंभर वेळा बोलवायचं, या दहा दिवसांनी, या पाच दिवसांनी, या दहा दिवसांनी, या पाच दिवसांनी. कसं सर्वसामान्य माणूस जगणार मला सांगा? जगेल का सर्वसामान्य माणूस? मग डॉक्टरांनी पण चांगलं ट्रीटमेंट द्यावी ना. एकदाच माणसाला बरं करा ना, घ्या ना बाबा पाचशे ठिकाणी हजार रुपये घ्या, पण बरं करा त्याला. पण नाही, तसं होत नाही आता. आता हे कलियुग आहे, या कलियुगात फक्त लूटमारी चालणार आणि तुमचा फक्त फायदा करून घेणार, असा समाज झालाय. मग त्याच्यामुळे मनामध्ये भय आणायचं नाही. अजून नोकरी मिळत नाहीये तुम्हाला, अमुक होतंय तमुक होतंय, काही चिंता करायची गरज नाहीये. नोकरी अशी मिळून जाईल स्वामी महाराजांच्या कृपेने. फक्त दृढ भाव ठेवा, या देवाला अगरबत्ती, त्या देवाला दिवा, त्या देवाला नारळ फोडा, याला वैभचारिक भक्ती बोललं गेलेलं आहे. एक ठाम इष्ट दैवत ठेवा, दैवत ठेवा म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ. मी जे सांगतो, माझं देव स्वामी आहे आणि मी जो व्हिडिओ काढतो तुम्हाला माझ्याच देवाची सेवा करावी लागेल, स्वामी समर्थ आणि नाथांची. मी सांगतो ते करा, बघा नोकरी पण तुम्हाला जुळून येईल तुमची. श्री स्वामी समर्थ, जगल मग मरेल तरी स्वामींचंच नाव घेईल असा भाव ठेवा तुम्ही. <clears throat> म्हणून सांगितलं साडेबारा लाख श्री स्वामी समर्थ नाम घ्या किंवा साडेबारा लाख ओम शिव गोरक्षनाथ नाम घ्या. बघा सगळी तुम्ही प्रारब्धाचा खेळ बघा, असं समजू नका. तुम्हाला मनुष्य देह मिळालेला आहे. हा मनुष्य देह आहे. हा मनुष्य देह तुम्हाला पुनरपी नव्याने कर्म तुम्ही घडवू शकता. तुम्ही का प्राणी आहात का? चार पायाचे प्राणी आहेत का? बाबा मला जन्म मिळाला असाच आणि मग असाच वायाला जाणार आहे? नाही, तुम्हाला मनुष्य देह मिळाला, तुम्ही पुनरपी परत तुमच्या पायावर उभे राहू शकता. तेवढा देवाने परत तुम्हाला अधिकार दिलेला आहे. म्हणून कशाला घाबरताय? परत उभे राहा, स्टँड घ्या, परत उभे राहा आणि पुढे चला. बघा तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या ईश्वरावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नाम घ्या, घाबरू नका. नोकरी मिळून जाईल, चिंता करू नका. कशाला घाबरायचं? आता त्याच मारुतीच्या मंदिरात जातोय आणि त्याच मारुती मारुतीची उपासना देतोय. साडेबारा लाख श्री स्वामी समर्थ नाम घ्या. ज्या मारुतीच्या मंदिरात तुम्हाला जायचंय, बघा एक तुम्हाला नोकरी मिळायच्या मिळवण्यासाठी एकवीस शनिवार करायचे. किती शनिवार करायचे बघा, एक तिळ तिळाचं तेल घ्यायचंय, त्याच्यामध्ये तेलामध्ये काळे उडीद टाकायचे आणि वात लावायची. दर शनिवारी जाऊन एक दिवा मारुतीला व्हायचा आहे. असे दर शनिवारी एक एक दिवा वाढवायचा आहे. काय वाढवायचा आहे? दर शनिवारी एक एक, असे एक शनिवार, दुसऱ्या दिवशी दुसरा शनिवार दोन दिवे, तिसऱ्या दिवशी तीन दिवे, तिसऱ्या चौथ्या शनिवारी चार दिवे, असे एकवीस शनिवार, असे एकवीस दिवस एकवीस शनिवार करायचे, एकवीस दिवे त्यावेळेस होणार. असे एकवीस शनिवार एकवीस दिवस दिवे लावायचे त्या पद्धतीने. आणि अकरा प्रदक्षिणा त्या मारो मारुतीला मारायच्या आहेत. श्रीराम जय राम जय जय राम अशा पद्धतीने त्या प्रदक्षिणा मारायच्यात. आणि त्या मारुती मारुती समोर बसून तुम्हाला बजरंग बाण म्हणून वाचायचंय. काय वाचायचंय? बजरंग बाण. बजरंग बाण वाचलं तर तुमची इडापिडा अशीच निघून जाईल आणि तुमच्या कामधंद्यात प्रगती होईल. काय होईल? शंभर टक्के होणार. त्यांचं मनामध्ये तीळ मात्र संशय आणू नका. तिथं बसून तेवढं करा फक्त. एक मार मारुतीला रोईचा हार पाच पानांचा घाला, गळ्यामध्ये एक नारळ फोडा, एवढंच करा आणि तुमच्या मनातली इच्छा तिथं व्यक्त करा. बघा तीन महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला कुठेतरी जॉब लागून जाईल. आणि तुमचा जो अशक्तपणा आहे, जिथं दोन टाइम खाता तिथं चार टाइम खा. बघा याला डॉक्टरच करावं लागणार तुम्हाला. कुठल्या बाबाच्या नादी लागू नका, कुठल्या ज्योतिषशास्त्राच्या नादी लागू नका, कुठल्या भक्ताच्या नादी लागू नका.
तुझं आहे तुझ्यापाशी, फक्त जागा विसरू नका. आलं लक्षात? मी सांगितलं तेच करा, काही होणार नाही. सगळं चांगलं आहे तुमचं, सगळं चांगलं आहे. फक्त कुठंतरी मनस्थिती बरोबर नाहीये, मानसिक समतोल बरोबर नाहीये, त्याच्यामुळं तुमचं खर्चीकरण स्वतःहून स्वतःच करून घेतलेलं आहे तुम्ही. म्हणून प्रारब्धाला पण दोष देऊ नका. प्रारब्ध पुनरपी तुम्ही घडवू शकता, कारण तुम्ही मनुष्य आहात, त्या ब-, परब्रह्माचं स्वरूप तुम्हाला मिळालेलं आहे. म्हणून घाबरू नका, पुनरपी चला. आणि कोण मित्र मित्र तो तुमची बदनामी करतोय त्याच्याकडे दुर्लक्ष करा, ते जाऊ, त्याची कर्म तो भोगेल. तुम्ही तुमची कर्म चांगली करा, पुढे चला, त्याच्याकडे वळून बघा नका, बिंदास राहा, मोकळा श्वास घ्या, काही होणार नाही. मी सांगतो म्हणून चला बिंदास. या स्वामी भक्तावर विश्वास ठेवा, सगळं अशक्य शक्य करतील हे स्वामी. मी असे लय बाहेर काढलेले आहेत, चिंता करायची करा. आणि पुनरपी त्यांचं जीवन सुंदर झालेलं आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून हार नका मानू. आज काळोखे उद्या प्रकाश होणार जीवनामध्ये. असं समजू नका माझं प्रारब्धच चांगलं नाहीये. कधी कधी आपले विचार असतात ना, या मनाने अनेक पिढ्या बर्बाद केलेल्या आहेत. कशाला या मना मनाचं ऐकत राहता? अहो स्वामी नाम घ्या, ते स्वामी नामच परब्रह्म तुमच्या आतमध्ये बसलाय, तोच तुम्हाला योग्य प्रेरणा देणार आणि जगण्याची दिशा दाखवणार. म्हणून घाबरू नका. म्हणून महाराज काय म्हणले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. <clears throat> अनन्य हा चिंतो यंतो मामे जनापरे उपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम. म्हणून महाराजांनी समाधी घ्यायच्या आधी आधी सांगितलेलं आहे. महाराज काय म्हणाले, जो माझा अनन्य भावाने सेवा करेल, जो माझं चिंतन करेल, सद सदैव त्याचं मी योगक्षेमम चालवेल. म्हणजे उदाहरण पोट पाणी, एवढी महाराजांची ताकद सामर्थ्य या कलियुगामध्ये. पण तुम्हाला करायला नको, म्हणून हा प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठा. <clears throat> करा, सेवा करा, बघा याच्यातनं सगळं बाहेर पडाल. म्हणून मी काय सांगितलं, त्या मारुतीची तेवढी विधी करा. मारुतीच्या मंदिरात जाताय ना, फक्त कामासाठी करा, पण इष्ट दैवत एकच ठेवा, ते म्हणजे भगवान Shri Swami Samarth. त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते मारुतीला आदेश देतील आणि काम करून घेतील तुमचं. चिंता करू नका. साडेबारा लाख Shri Swami Samarth नाम घ्या, साडेबारा लाख ओम शिव गोरक्ष नाम नाम घ्या. काही करणी बाधा बिधा काही नाही, ही मानसिक बाधा झालेली आहे तुम्हाला. चिंता करू नका, काही घाबरू नका. बघा प्रारब्ध असं असतं, कधी कधी आपल्याला खाली पाडतं आणि परत जर आपण स्टँड घेतला तर परत उभं पण करतं. म्हणून आपल्याला तेवढं सामर्थ्य दिलं देवाने, परत उभा राहा, परत दोन हात कर आणि पुढे चल. कशाला घाबरतो, कशाला प्रारब्धाला दोष देतो? महाराज सांगतात ना, अरे चल पुढे, मी आहे तुझ्या मागे. म्हणून घाबरायचं कारण नाहीये, बिंदास चल पुढे, काही नाही, स्वामी महाराज आहेत, सगळ्यात चांगलं करून घेतील. आणि कुठल्या बाबाच यांच्या काय गेले ना, पैशाचीच उकळ करणार, दे पाचशे रुपये दे हजार रुपये, हेच भिकायला लागले तर तुमचं काय भलं करणार बोंबलायला. आलं लक्षात? यांच्या नादी लागू नका. मी स्पष्ट बोलतो, मी कोणाच्या बापाला पण घाबरत नाही. हे असे नालायक लोक असतात ना, गोरगरिबांचा फायदा घेतात. आलं लक्षामध्ये? म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, काय घाबरू नकोस, स्वामी महाराज तुझ्या मागे आहेत. फक्त तू अनन्य भावाने स्वामींवर विश्वास ठेव, बघ तुझं चांगलं होतंय का नाही होत. कशाला घाबरायचंय, कोणाला घाबरायचं आणि का घाबरायचं? कोण मित्र बदनामी कर, त्याची कर्माची फळं तो भोगेल, त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, बाजूला राहा.
अशांचा त्याग करून टाकायचा आणि आपण आपलं एकटं जीवन जगायचं, काम करायचं, आपले आई वडील, आपली फॅमिली आणि महाराजांची सेवा करत राहा. मठात जा स्वामींच्या कुठल्या पण, बघ किती मानसिक समाधान. तिथं बसून पंधरा मिनिटं Shri Swami Samarth नाम घे, लय बरं वाटेल तुला. काय चिंता, एक आरती तिथं अटेंड कर, कुठल्याही मठात कर, काय टेन्शन घेऊ नकोस. म्हणून चिंता करायची गरज नाही. आणि कोणी काही केलेलं नाहीये, पहिले डोक्यातनं काढून टाका आणि गाडून टाका आणि स्वामींना शरण जावा. बघा हे जे माझे शब्द आहेत ना, तुम्हाला ज्यावेळी तुमचं काम होईल आणि तुमची तुमचं आत्मबल वाढेल ना, त्यावेळी मा-, माझी आठवण येईल, एवढं लक्षात ठेवा. मेन तुम्हाला तत्वज्ञानाची गरज आहे, मार्ग योग्य मार्गदर्शनची गरज आहे, बाबाची गरज नाहीये तुम्हाला. आणि बाबाकडे गेलो तो असंच बोलणार, कोणतरी करणी केली, करणी केली, नसल केली तरी बरोबर करणी केली, मग आता एवढे पैसे लागतील तेवढे पैसे लागतील, आणणार कुठून? म्हणून लक्षात ठेवायचं, काय नाही, सगळं सोपं आहे, आपल्या हातात आहे कसं जगायचं कसं वागायचं. बघा बुद्धी सगळ्यांना देवाने दिलेली आहे, पण त्याच्यात विवेक पण पाहिजे. चांगल्या वाईटाची पारख करता यायला पाहिजे, तुम्हाला समजायला पाहिजे. आणि कुठेही जा बिंदास, जो स्वामींचं नाम घेतो, स्वामींची भक्ती करतो, तो कुठेही गेला तरी त्याला काही होत नाही. फक्त कोणाच्या घरी अन्न पाणी घ्यायचं नाही, किती जिगरी मित्र असो कोणी असो, गेला तिकडे उडत, काय घेणं देणं नाही त्याच्याशी. नाही बोलला तुझ्यापासून काय मला जेवण जाणार नाही का, तो आपल्याला घरी पोसायला येणार नाही, तुझं काम तुला आता नोकरी गेली बाबा, मला ना काम नाही, काय कोण जेवायला देते का कोण आणून देते. मग स्वतःवरच स्वतःचा विश्वास पाहिजे, आत्मबल खर्चीकरण होऊन द्यायचं नाही. आत्मविश्वास असा ठेवा तर पुनरपी तुमचं जीवन सुंदर होईल. आलं लक्षामध्ये? जे काय मी सांगितलं या एकाच प्रश्नाचं उत्तर इतकं मोठं झालंय, तो प्रश्नच तेवढा मोठा होता आणि या प्रश्नाच्या उत्तरावर सगळ्यांना याचं उत्तर मिळालं असेल. सगळ्यांनी याचं आत्मपरीक्षण करा आणि महाराजांचं चिंतन करा. काय म्हणायचंय? Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth हे नाम घ्या, जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्षक आदेश.